लाडक्या बहिणींनो, नव्या वर्षात या तारखेला मिळणार एकवीसशे रुपये, मोठी अपडेट आली समोर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु या योजनेचे एकवीसशे रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न या योजनेतील पात्र महिलांना पडलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु या योजनेचे एकवीसशे रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न या योजनेतील पात्र महिलांना पडलाय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जातात. ladki bahin योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा केलाय. याशिवाय आधार कार्डच्या माध्यमातून बँक खाते लिंक करणाऱ्या बारा लाखांहून अधिक महिलांनाही फायदा झालाय. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीदरम्यान वचन दिलं होतं की जर महायुती पुन्हा सत्तेत आली तर महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये दिले जातील. त्यामुळे महिलांना या रकमेची प्रतीक्षा लागल्याचं सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे समोर आलंय. रिपोर्टनुसार नवीन वर्षात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयांमध्ये वाढ करून एकवीसशे रुपये केलं जाऊ शकतं. महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलं होतं. परंतु राज्य सरकारला आर्थिक गणित पाहता तातडीनं पैसे वाढवणं कठीण होईल असं बोललं जातं. त्यामुळे जानेवारी महिन्यातही पैसे वाढण्याची शक्यता धूसर आहे. मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प असेल, त्यानंतर या योजनेची रक्कम वाढवण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. अर्थसंकल्पात निधीची घोषणा केल्यानंतर लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये दिले जातील. अशातच एकवीसशे रुपयांचा हप्ता मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. राज्यातील गरीब महिलांना प्रत्येक महिन्याला आर्थिक सहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री ladki bahin yojana सुरू केली आहे. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक गरीब कुटुंबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.